ज्येष्ठ शिवसैनिक कक्ष कल्याणतर्फे दर दोन महिन्याला ज्येष्ठ शिवसैनिकांचे वाढदिवस साजरा करतात. रविवार पाच एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता पार नाका येथील राजस्थान हॉल येथे डिसेंबर ते एप्रिल या चार महिन्यातील एकूण एकावन्न ज्येष्ठ शिवसैनिकांचे वाढदिवस एकत्र साजरा करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ शिवसेना कक्ष कल्याण विभागाचे संस्थापक अध्यक्ष व ज्येष्ठ सल्लागार बाळ हरदास, उपशहर प्रमुख बाळा परब, सामंत सर सह बऱ्याच ज्येष्ठ शिवसैनिक, महिला मंडळ व ज्यांचे वाढदिवस होते त्यांचे परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कौटुंबिक कार्यक्रमासाठी उपनेत्या ज्योती ठाकरे आवर्जून उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशहर प्रमुख दिनेश शेट्टे यांनी केले. ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रशेखर देशपांडे, सुहास जाधव, सारंग केळकर, पंकज माने, विकास कुलकर्णी आदीने कार्यक्रमा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
अमृततेने उभा राहिला आणि आमच्या कॉलेजला मराठी माणसाने काम करणं आणि ते मुळापासून मुळी पक्षात आणि शेवटी व्हाईस उपप्राचार्य म्हणून निवृत्त झालो. त्याच्यानंतर ते बोलवत होते, पण शिकवायला हे जे कार्यक्रम बाळाच्या तरी प्रत्येक की बाबा नाही, जुन्या लोकांनी एकत्र यायला पाहिजे, त्यांचे वाढदिवस साजरे केले पाहिजेत. काय खूपदा असं वाटतं की जुन्या लोकांना की आपल्याला अडगळीत टाकलेलं आहे, त्यात नवीन लोकांचा काही दोष नसतो, त्यात नवीन लोकांना जास्त सवय असते आणि जुन्या लोकही पुढे पुढे करतातच, पण.
मार्गदर्शन करतील, ते संबोधित करतील आणि त्यानंतर पुढचे पुढे केले जाऊ.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, राष्ट्रमाता जिजाऊ, ज्ञानमाता सावित्रीबाई फुले. खरं तर ज्यांनी तुम्हा आम्हा सगळ्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही पवित्र स्मृतीचरणी वंदन करते. परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे, छत्रपती या मायभूमध्ये मराठी माणसाच्या मनगटात ज्यांनी हिंमत दिली आणि खरी मराठी माणसाला जगभरात किंमत दिली ते तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं दैवत हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. त्यांच्यासोबत सावलीसारख्या राहणाऱ्या तमाम महिला आघाडीला पदरात घेणाऱ्या आणि खरं तर शिवसेनेला संस्कार देणाऱ्या, खऱ्या शिवसेनेला बरं आजकाल बऱ्याच वेगळ्या वेगळ्या कुठे कुठे दिसत आहे, पण खऱ्या शिवसेनेला संस्कार देणाऱ्या खऱ्या संस्कार करत्या मासाहेब मीनाताई ठाकरे, ज्यांनी त्या काळामध्ये आपल्या भागात शिवसेना फुलवली, बिंबवली, रुजवली, आपल्या हृदयापर्यंत पोहोचवली, ते धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्याही पवित्र स्मृतीचरणी वंदन करते. शिवसेनेचा अतिशय जिवंत सोहळा असा याचा उल्लेख केला जावा असा आजचा हा कार्यक्रम आहे. हरदास काका, शिवसेनेचं वैभव आहे शिवसेने ज्येष्ठ शिवसैनिक आणि या ज्येष्ठांचा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी जरी सन्मान नाही करता आला तरीही एकावन्न ज्येष्ठ शिवसैनिक, मला वाटतं डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या चार महिन्यात ज्यांचे वाढदिवस आहे अशा सगळ्या ज्येष्ठ शिवसैनिकांचा, एकावन्न ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय बाळ हरिदास काका यांच्या माध्यमातून होतो. या कार्यक्रमासाठी आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आपल्या उपस्थितांना मार्गदर्शन केले असं सन्माननीय प्राध्यापक उदय सामंत सर, मंचावर उपस्थित आमची सगळीच शिवसेनेची मंडळी, पदाधिकारी आणि मंचासमोर बसलेले, खरं तर ही नावं घ्यायची तर ही नावं घ्यायलाच हवी, कारण शिवसेनेसाठी पद नाही आम्ही घेतलं, शिवसेनेसाठी कोणता रुतबा नाही मिळवला, पण शिवसैनिक म्हणून सातत्यानं राहिलो आणि तेच पद घेऊन ज्येष्ठ शिवसैनिक राहिलो. आणि हे करता करता पक्षासाठी ज्या ठिकाणी कमी त्या ठिकाणी आम्ही उभे राहिलो आणि म्हणून तुमचं नाव प्रत्येकाचं घेणं गरजेचं आहे. मी सातत्यानं म्हणते की शिवसेनेचा शिवसैनिक आणि ज्येष्ठ शिवसैनिक हे सगळ्यात मोठं वैभव आहे. आजच्या कार्यक्रमाला येण्याचं कारणही तेच. खरं तर आज ज्येष्ठांकडे, शिवसैनिकांकडे नव्हे बरं, फक्त ज्येष्ठांकडे बघण्याचा समाजाचाही दृष्टिकोन काहीसा वेगळा झालेला आहे. आणि यात जर आम्ही ज्येष्ठ शिवसैनिक आहोत तर खरंच प्रश्न येतो काहींच्या मनात की पूर्वी जो रुतबा, पूर्वी जो मान सन्मान शिवसैनिकाला मिळायचा तो ज्येष्ठ म्हणून आम्हाला मिळेल का, मिळतो का? मला असं वाटतं ज्येष्ठ शिवसैनिकांना सन्मान दिल्याशिवाय शिवसेनेचा कोणताही कार्यक्रम सुरू होऊ शकत नाही. तो झालाच पाहिजे सन्मान प्रत्येक वेळेला. कारण एक सुंदर वाक्य आहे, मी नाही म्हटलंय, एका विचारवंतांनी म्हटलंय, जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही. आणि तुम्ही जिता जाता इतिहास आमच्या समोर आहे. त्यामुळे जर तुमच्या प्रती आदरभाव, तुमच्या प्रती चांगली भावना, तुमच्या प्रतीचा मानसन्मानाची भावना आमच्या नव्या पिढीमध्ये नसेल तर मला असं वाटतं इतिहास घडवायला ही नवी पिढी सक्षम नाही आहे. आणि म्हणून तुमच्या प्रती आदरभाव या सगळ्यांच्या मनामध्ये असला पाहिजे. आम्ही आमच्या नंतर येणारी तरुणाई, आजकाल तरुणाई म्हटली म्हणजे जास्त टेक्नोसेवी आहे, आमच्यापेक्षाही जास्त टेक्नोसेवी आहे. आजकाल सगळ्यांना माहिती आहे नातवंड काय काय प्रताप मोबाईलच्या माध्यमातून करतात. तर या तरुणांपासून तर वृद्धांपर्यंत.
संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, हिंदुस्थानात ज्यांचा झंझावात आहे ते शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवांचं नेतृत्व सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब आणि या ज्येष्ठ नागरिक त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे कार्यक्रमाचे आयोजन केले ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय श्री हरदास साहेब, संपूर्ण शिव
प्रकाश तुकाराम तांबे, रफी मोहम्मद, शशिकांत सीताराम उस्माडे, प्रकाश आंबेकर, सुधीर दत्तात्रय पंडित भास्कर, अतुल श्रीराम जाधव, मधुकर गौरू हरदास म्हणजे काका हरदास, या सर्वांचे या ठिकाणी वाढदिवस आहे. सर्वांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. ज्येष्ठ शिवसैनिक
सर्व ज्येष्ठांना खूप शुभेच्छा. केशव दानू परमार, यशवंत दत्ता वसंत क्षीरसागर, प्रकाश तुकाराम तांबेरे, प्रकाश तुकाराम तांबेरे.
टाळ्या वाजवा जरा जोरदार.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर जानेवारी दोन हजार पंचवीस विश्वनाथ जाधव, प्रकाश आंबेकर, सुनील प्राध्यापक उदय मार्च मोहन बनसी, प्रदीप मधुकर कदम, माधव गणपत पाटील, विलास दामोदर विचारे, मधुकर आहे. त्यांना ज्यांचा सत्कार थोडं चुकून राहिला असेल तर त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे आणि यानंतर अल्पफाराचा कार्यक्रम होईल.
मनाला भावणारा आणि कौटुंबिक अशा पद्धतीचा हा कार्यक्रम. ज्येष्ठ शिवसैनिक हे खरं तर शिवसेनेचं वैभव आहे आणि या वैभवातल्या समृद्ध परंपरेमध्ये आज कल्याण पश्चिममध्ये जेवढे आपले शिवसैनिक आहेत, ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, जे आजही सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबत ठामपणे उभे आहेत, ज्यांना राष्ट्रहित, देशहित, धर्महित यासाठी उद्धवसाहेबांच्या पाठीमागे बळकटपणे उभं राहिलं पाहिजे अशी प्रत्येकाच्या मनामध्ये तळमळ आहे, अशा सर्व ज्येष्ठांचा म्हणजे मला वाटतं आज एकावन्न ज्येष्ठ शिवसैनिकांचा वाढदिवस साजरा केला गेला. खरं तर एका तारखेपासून तर वर्षाच्या शेवटच्या तारखेपर्यंत जेवढ्या जेवढ्या लोकांचे वाढदिवस होतात त्या प्रत्येकाच्या घरी प्रत्येक वाढदिवसाच्या वेळेला जाणं काही शक्य होत नाही ज्येष्ठांना, आणि त्यामुळे सगळेच ज्येष्ठ जी मंडळी आहेत या ज्येष्ठ मंडळींचा, सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांचा एकाच वेळेला एकाच ठिकाणी सुंदर पद्धतीनं असा हा वाढदिवसाचा सोहळा या ठिकाणी संपन्न केला जातो. सन्माननीय बाळ हरदास काका या संपूर्ण संकल्पनेच्या पाठीमागे मार्गदर्शक म्हणून सातत्यानं उभे असतात आणि मला वाटतं की ज्येष्ठ शिवसैनिकांना एकत्रपणे एका धाग्यात गुंफून ठेवण्याचं काम या माध्यमातून होतं. खरं तर शिवसैनिक आणि तो ज्येष्ठ हे शिवसेनेचं वैभव मी आधीच म्हटलं. त्यामुळे संस्कार, संस्कृती आणि शिवसेनेचे बाळकडू हे त्यांच्याकडून तरुणांकडे येत असतात आणि या माध्यमातून ही मंडळी खंबीरपणे उभी राहिली तर मला असं वाटतं की शिवसेना आणखीन जोमानं पुढच्या भविष्यकाळात काम करेल. ज्येष्ठांच्या बरोबरच तरुण किंवा महिला आघाडी यांचंही योगदान आजच्या कार्यक्रमामध्ये फार महत्त्वाचं होतं. त्यांचीही संख्या खूप जास्त पद्धतीनं होती आणि ज्येष्ठांचा वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचा आशीर्वाद घेऊन आमच्यासारख्यांनी काम केलं पाहिजे ही नवीन उर्मी या निमित्तानं या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळाली. त्यामुळे अतिशय भावनिक या पद्धतीचा कार्यक्रम, आनंददायी कार्यक्रम, ज्येष्ठ शिवसैनिकांचा वाढदिवसाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला असं म्हणायला हरकत नाही.